हाय मैत्रिणींनो, आज ना पेपर पॅटर्न ठेवून अस्तर आणि मेन फॅब्रिक कसं कटिंग करायचं ते मी सांगणार आहे. तर चला, सर्वात आधी डबल फोल्ड हे अस्तर करून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित पेपर ठेवून घ्यायचा, सगळ्या बाजूनी तो सरळ करून घ्यायचा अशा प्रकारे आणि चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित हाताने ठेवत, कारण पेपर हा उडतो. अशा प्रकारे तुम्ही चॉकच्या साहाय्याने व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची, जसं आहे तसं ती मार्किंग करून घ्यायची. बॅक पार्ट ठेवून घेऊन मार्किंग केलेली आहे. त्यानंतर साईड पार्ट आपण ठेवून घेऊया. तो कसा बसतो कसा ते आधी ठेवून बघायचं व्यवस्थित. कटोरीचा पार्ट बसला तर कटोरीचा ठेवायचा. तर अशा प्रकारे बघा मी ठेवलेला आहे आणि याला पण सगळीकडनं मार्किंग करून घेत आहे. व्यवस्थित हात ठेवून मार्किंग करून घ्यायची, पॅटर्न हा हलला नाही पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही मार्किंग करून झालेली आहे. तर ते पेपर पॅटर्न मी साईडला ठेवला. त्यानंतर कटोरीचा पार्ट घेतला. कटोरीचा पार्ट हा व्यवस्थित ठेवायचा. ही बाजू आहे ती क्रॉस आली पाहिजे, जे गोल घेरची बाजू आहे पट्टीच्या साईडची ती क्रॉस बाजू आली पाहिजे. अशा प्रकारे तो कटोरीचा पार्ट ठेवायचा, त्यामुळे आपली कटोरी एकदम शेपमध्ये व्यवस्थित बसते. अशा प्रकारे ठेवून मार्किंग करून घेतलेली आहे. कटोरीची पण मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित. अशा प्रकारे कटोरीची मार्किंग झालेली आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी घ्यायची. क्रॉसपट्टी कशी बसते ही बघायची व्यवस्थित. एक्स्ट्रा पण आपल्याला कपडा राहिला पाहिजे पट्टी वगैरे, पट्टीसाठी वगैरे. तर अशा प्रकारे क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे. क्रॉसपट्टीला पण सगळीकडनं मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित अशी मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे क्रॉसपट्टी पण ठेवलेली आहे. तर आपले हे चारही पार्ट मार्किंग करून झालेले आहेत. तर हे पार्ट कट केल्याच्या नंतर आपण बाही कट करूया. बाही अशा प्रकारे मी पेपर पॅटर्न काढलेला आहे बाहीचा. तर असे ही सर्व जे पार्ट आपण मार्किंग करून घेतले ते आधी कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सर्व पार्ट कट करून घेते. कटोरी, साईड पार्ट, क्रॉसपट्टी, बॅक पार्ट हे सर्व पार्ट व्यवस्थित कट करून घ्यायचे. जे एक्स्ट्राचं आहे ते साईडला कट करून टाकायचे. तर अशा प्रकारे मी सर्व पार्ट कट करून घेतले.
त्यानंतर आपण बाहीचा पार्ट ठेवूया. तर ते कपडा मी व्यवस्थित करून कसा बसतो ते बघते, कारण थोडासा 2च इंचाचा आपल्याला फरक पडतो बाहीला, त्यामुळे पण ही अशा प्रकारे बसत नव्हता, तर त्यामुळे मी डबल फोल्डच केला आणि जसं आधी होतं मार्किंग तसंच ठेवलं. पुढे फक्त 2च इंच कमी पडतंय, तर ठीक आहे, मग आपण त्याला जॉईंट देऊया थोडासा बाहीला. 1 ते 2 इंचाचा जॉईंट येतोय, तर व्यवस्थित ठेवून पाहिला आणि तेवढाच कपडा राहिला आहे, 1 ते 1.5 इंचाचाच राहिला आहे, जास्त नाही. तर याला सर्व बाजूनी बाहीला मार्किंग करून घेतली व्यवस्थित. अशा प्रकारे मार्किंग करून आपण बाही पण अशी कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे बाहीची पण आपली कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण मेन पार्ट घेऊया, म्हणजे पीस घेऊयात. तर पीस हा साडीचा आहे, खूपच असा गुळगुळीत पार्ट आहे पीस हा. त्यात आधी सर्वात आधी लेस काढून घ्यायची बाहीची, पूर्ण मी लेस काढून घेतलेली आहे, कधीही बाहीची लेस काढून घ्यायची. त्यानंतर डबल फोल्ड करून व्यवस्थित कपडा सरकतो इकडे इकडे, तर त्यामुळे व्यवस्थित आधी ठेवून घ्यायचा कपडा मेन फॅब्रिकचा आणि त्यावर अस्तर ठेवून आपल्याला कटिंग करायची. तर बॅक पार्ट हा अशा प्रकारे ठेवला. गळा हा कधीच कट करायचा नाही, गळा हा स्टिच करायला घेतल्याच्या नंतरच कट करायचा आणि अर्धा अर्धा इंचाची मार्जिन ठेवायची मेन फॅब्रिकला, कारण ते स्टिचिंगला आपल्याला सोपं जातं आणि कपडा कमी पडत नाही. त्यामुळे मी अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून बॅक पार्ट हा कट करून घेते. बॅक पार्ट आणि तिथे थोडासा कपडा राहिला तर तिथे आपली क्रॉसपट्टी निघत होती. क्रॉसपट्टीला एक्स्ट्रा कपडा ठेवण्याची गरज नाही आहे, कारण क्रॉसपट्टी ही सारखीच असते. त्यामुळे मी क्रॉसपट्टीची मार्किंग करून घेतली आणि ते पण कट करून घेतला आणि बॅक पार्ट हा कट करून घेतला. बॅक पार्टचा कुठलाच मी स्टिच केलेलं नाही, ते डायरेक्ट मशीनवरच स्टिच करायचं. गळा हा कधीच कट करायचा नाही लगेच, कारण कधी कधी गळ्यामध्ये चेंजेस पण होऊ शकतात. त्यामुळे कधीही स्टिचिंग करायला घेतल्यावरच गळा कट करायचा. तर अशा प्रकारे मी क्रॉसपट्टी पण कट करून घेतलेली आहे आणि हे बाकीचे जे पार्ट आहे तर ते ठेवून घेते. त्यांना पण अर्धा अर्धा इंचाची मार्किंग देऊन एक्स्ट्रा पार्ट ठेवून अर्धा अर्धा इंचाची मार्किंग करून तशा प्रकारे मी, आणि जी कटोरी आहे ती आपली क्रॉसच, इथे पण क्रॉसच आली पाहिजे, म्हणजे क्रॉस भाग झाला पाहिजे कटोरीचा, अशा प्रकारचीच कटोरी ठेवायची आणि मेन फॅब्रिकवर पण कट करून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व मार्किंग करून दोन्ही पार्ट कट करून घेतले, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आपण दोन्ही पार्ट कट करून घ्यायचे व्यवस्थित मार्किंग करून. त्यानंतर आपण बाही कट करायला घ्यायची. बाही पण मी अशीच कशी बसते ते पाहिलेलं बघते आधी, व्यवस्थित कशा प्रकारची बाही बसते हे बघायचं. तर मी अशा प्रकारे फोल्ड केलेली आहे बाही. तर अशी आपली बाही बसते. आणि बाहीला साईडनं अर्धा अर्धा इंचाची मार्जिन ठेवायची आणि वरून पण मार्जिन ठेवायची. फक्त खाली दंड घेराच्या साईडला मार्किंग ठेवण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे बाही पण कट करून घ्यायची. तर तुम्हाला कशी वाटली पेपर पॅटर्न ठेवून कटिंग स्टिचिंग नक्की सांगा. चलो बाय, टेक केअर.